म्हणजे मी आत्ता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतो की कसपटे कुटुंबीय आणि हगवणे कुटुंबीय यांनी काय नेमकं झालं. कसपटे कुटुंबियांनी जर लीगल नोटीस पाठवली असती सरळ सरळ, आणि हे मी तुम्हाला का सांगतो की असं अशा हजारो केसेस चालू आहेत, हजारो केसेस, तर ह्याच्यातून धडा शिका. जर हे बघा, सामान्य संसारात कटकटी, वादविवाद, हे ते सगळं चालणार. तुमची सहनशक्ती असेल तेवढं तुम्ही सहन करा. मग ह्यात मी तर पुरुष हक्क आयोग स्थापन करायला सांगतोय. पुरुषांचा प्रचंड छळ होतो, 1 लाख पुरुषांनी आत्महत्या केलेल्या आहेत, हजारो बोगस केसेस चालू आहेत पुरुषांच्यावरती. पुरुषांचा प्रचंड छळ होतोय. इगो असतो, त्याला वाटतं मी मर्द मर्द आहे, मर्दानगी म्हणतो, काय बोलत नाही. पण आता महाराष्ट्र शासनाने पुरुष हक्क आयोग स्थापन केला पाहिजे. मी त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवतोय की का आवश्यक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक आयोग स्थापन झाला पाहिजे, तो असा की तरुण तरुणी जे लग्न करणार आहे त्यांना मेंटल ट्रेनिंग दिलं पाहिजे, काय संसार आहे. परत लिगल ॲग्रीमेंट करायला पाहिजेत काही गोष्टींचे. हे आता फार धोकादायक झालं आहे, कारण आपल्याला कुटुंब व्यवस्था टिकवायची असेल तर फार धोकादायक झालेलं आहे सगळं. आता परिस्थिती अशी झालेली आहे की कसपटे कुटुंब आणि हगवणे कुटुंब यांच्यामध्ये एक सूड घेणारी दुश्मनी सुरू झालेली आहे आणि ती आता त्यांची पिढीजात चालणार आहे. जसं पूर्वी पिक्चरमध्ये दाखवायचे, तीन तीन पिढ्या दुश्मनी चालायची. दुसरं, ह्याच्यात आता हे खेळणं झालेले आहेत राजकीय लोकांचे, वकिलांचे, कोर्टाचे, मीडियाचे. आम्हाला असंच खेळणं बनवायचा प्रयत्न झाला होता. 2007मध्ये जेव्हा आम्ही CBI आणि हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट गेलो, तो गोपीनाथ मुंडे आणि भाजपच्या लोकांनी सांगितलं, तुम्ही आमच्याकडे या, आपण शरद पवार आणि यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार पाडू. म्हणजे नाही, आम्ही तुमचे प्यादे बनणार नाही. माझ्या बायकोला ऑफर होती, विचारा तिला. नाही गेलो आम्ही. आम्ही कोणालाही लाचार झालो नाही, आम्ही कोणालाही शरण गेलो नाही. खायला नव्हतं, कपडे नव्हते, भीक मागून आम्ही आमची लढाई लढलो आणि आम्ही जिंकलो आमच्या पद्धतीने, तत्त्वज्ञानाने. मला सूड घेता आलं असतं, मला नक्षलवादी होता आलं असतं, मला हत्यारा घेता आली असती, नाही केलं मी. आम्ही पद्धतशीर लढलो, सहन केलं. हे इतकं सहज झालं नाही, भयानक अनुभवातून गेलो आम्ही. आता काय झाले नाही की हगवणे आणि कसपटे कुटुंबात ती मुलगी तर गेली, आता ती मयुरी जगताप नावाची, तिचा इंटरव्ह्यू झाला, आता हा वकील, आता हा सगळा पूर्ण गेम झाला आहे, ट्रॅप झाला आहे. आता आता कसपटे आणि हगवणे यांची सुटका नाही या ट्रॅपमधून. तुम्ही केस लढा ना लढा, ती मुलगी तर आता काही परत येणार नाही. मग आता करणार काय? वकील लोक चारित्र्यानं सोडणार नाहीत. सरकारवर दबाव आहे की काही ना काही निर्णय द्यायला लागेल. म्हणजे 6 महिने त्यांना न्यायालयाची प्रोसिजर अशी आहे की त्यांना बेल मिळणार, पुढे ते काय करणार? मग हे केस हायकोर्टात जाणार. याच्यामध्ये ज्या सामाजिक कार्यकर्त्या, जे न्यूज चॅनल, त्यांना आपापला धंदा झाला त्यांचा, त्यांची त्यांची सेलिब्रिटी झाली, वकिलाची फी वाढली, राजकीय नेते म्हणतील आम्ही न्याय दिला. पण शेवटी कसपटे कुटुंब आणि हगवणे कुटुंबाच्या हातात काय पडलं? एक भयानक बदनामी. तुमचा एक चुकीचा निर्णय काय करू शकतो लाईफला.